नमस्कार मंडळी, cooking with आधी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत चिकन अळणी रस्सा. तर स्पेशली थाळीमध्ये आपण ऐकतो की तांबडा पांढरा रस्सा, चिकन अळणी रस्सा, चिकन सुक्का असे खूप काही आपण पदार्थ ऐकतो. तर नाव ऐकूनच तोंडाला आता माझ्या पाणी सुटतंय, तुमच्या पण तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. तर वेळ वाया नको घालवूया, आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पण तत्पूर्वी माझ्या व्हिडिओज तुम्हाला आवडतात का? व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चिकन अळणी रस्सा आपण बनवूयात, पण त्याआधीसुद्धा माझ्या तुमच्या काही फरमाईश असतील, तुम्हाला जर काही वेगवेगळ्या रेसिपीज माझ्याकडून बघण्याची इच्छा असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी त्या तुमच्या ज्या फरमाईश आहेत त्या पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आता वेळ नको वाया घालवूया, किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया. चिकन अळणी रस्सा बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला इथे मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आपण ह्याला लावून घेतलेलं आहे. तर साधारण पंधरा मिनटं आपण हे रेस्ट करायला बाजूला ठेवून दिलेलं होतं. तर पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण प्रोसेसला स्टार्ट करूया. हळद आणि मिठाशिवाय आपण ह्याला दुसरा कुठलाही प्रकारचा मसाला लावलेला नाही. तर आपलं अशा पद्धतीने चिकन मॅरिनेशन तयार आहे. त्याच्यानंतर आता आपण थोडासा एक मसाला तयार करून घेणार आहोत. एकदम बेसिक मसाला आहे. तर त्याच्यासाठी आहे ना, इथे आपण साधारण मी एक इंच आलं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेला आहे दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या छान अशा तोडून टाकायच्या, म्हणजे लवकर बारीक होतात. त्याच्यानंतर इथं मी घेतलेली आहे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीची देठ जास्त घेतलेत कारण त्या देठांना खूप सुंदर चव असते. तर सूप वगैरे बनवताना जर देठ वापरले तर खूप छान टेस्ट येते, म्हणून मुद्दामूनच मी पानं कमी आणि देठं जास्त घेतलेली आहेत. त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे आपण इथे. तर आपण ते सुद्धा ह्याच्यावर टाकूया. आणि अगदी किंचित पाणी टाकून, म्हणजे अगदी दोन ते चार चमचे आपण पाणी टाकून ह्याला ह्याची छान आपण पेस्ट करून घे घ्यायची आहे. पेस्ट थोडीशी जाडसर ठेवायची, फाईन पेस्ट करायची नाही. चला तर आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. तर इथं बघू शकताय आपली आता जी पेस्ट आहे ती तयार झालेली आहे.
तर अशा पद्धतीने आपलं हे वाटण बेसिक तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आता आपण इथे छान एक पातेलं घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण दोन डाव तेल टाकून घेऊया. दोन डाव म्हणजे दोन चमचे ॲक्च्युली. तर आपण ह्याच्यामध्ये दोन डाव तेल टाकून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ही जी पळी असते ह्याला डावसुद्धा म्हणतात, सो मी दोन डाव असं म्हटलं. तर तुम्ही दोन चमचे आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर आता इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे एक तमालपत्राचं पान घेतलेलं आहे, असं छान तुकडे करून घेतले मी. तर आपण ते ह्याच्यामध्ये पातेल टाकूया. त्याच्यानंतर इथे मी चार लवंगा घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकतोय. त्याच्यानंतर इथं घेतलेली आहे आपण एक दालचिनीचा तुकडा छोटासा आणि इथे घेतलेला आहे आपण चक्रीफूल. त्याच्यानंतर इथे आपण सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे. तर आपण हे छान असं परतून घ्यायचंय. ॲक्च्युली अळणी रस्सा मी कुकरमध्ये अजिबात करत नाही, कारण पातेल्यामध्ये छान चव येते, कुकरला चव जाते असं माझं मत आहे पर्सनली. तुम्हाला जर कुकरमध्ये आवडत असेल तर तुम्ही कुकरमध्ये नक्की करू शकता, पण इथे थोडीशी चव जाते. आपण पातेल्यात जे शिजवतो त्याला एक खूप सुंदर चव येते, सो आपण ह्याच्यामध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर इथं ना मी एक कांदा चिरून घेतलाय बारीक, एकदम छोटा साईजचा, तर तो आपण आता इथे फोडणीला टाकूया आणि छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण त्याला परतवून घेऊया. थोडासा मऊसूद झाला पाहिजे. तर इथे बघू शकताय आपला कांदा असा थोडा छान असा मऊसूद झालेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये मगाशी जी पेस्ट केलेली होती वाटण, तर ते ॲड करूया ह्याच्यामध्ये आणि ते छान परतून घ्यायचंय. एक साधारण एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचंय आपल्याला. त्याच्यानंतर अगदी पाव चमचा आपण इथे हळद टाकणार आहोत ह्याच्यामध्ये, कारण आपण ऑलरेडी चिकन मॅरिनेशनला हळद वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपण इथे पाव चमचा हळद टाकले. हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं थोडं वाटण असं पण छान शिजलेलं आहे. साधारण एक ते दोन मिनिटं आपली झालेली आहेत परतून. आता आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि हे छान व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचंय सगळं.
तर इथे आता आपलं चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आपण. आता काय करायचंय, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटं ह्याला आपण छान असं वाफेवर शिजवून द्यायचंय. दोन ते तीन मिनिटं. काय होतं, चिकनला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आधी पाणी टाकायचं नाही. आधी दोन मिनिटं आपण असंच शिजवूया आणि त्याच्यानंतर पुढची कृती करूया. तर आता तीन मिनिटं आपण ठेवलेलं होतं, आता आपण झाकण काढूया. वा, बघू शकताय मस्त पाणी सुटलंय की नाही चिकनला. आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा छान असं ढवळूया. आणि चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजतं, म्हणजे साधारण वीस पंचवीस मिनिटात चिकन छान शिजून जातं. तर आता आपण हे मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं तर मीठ टाकायचंय. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता ह्याच्यामध्ये. आता ॲक्च्युली काय होतं की मला हाताने मीठ घालायची सवय आहे, चमच्याचं मेजरमेंट पटकन कळत नाही आणि ती पहिल्यापासूनची सवय असल्यामुळे आपण हाताने टाकतो. आणि अजून एक छोटीशी गोष्ट, आपल्याला एक लिंबाचा स्लाइस घेतलाय मी इथे. ह्याने काय होतं माहितीये का, खूप सुंदर फ्लेवर येतो. जे सूप आपलं बनतं किंवा आपण अळणी रस्सा आपण म्हणतो त्याला, तर एक लिंबाची फोड मी मुद्दामून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून त्याला खूप सुंदर असा फ्लेवर येतो आणि खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तर आपण एकदा मीठ घातलंय म्हणून छान व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण लिंबाची फोडसुद्धा एक स्लाइस आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एक ग्लासभर आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर मगाशी आपण ज्या मध्ये मी वाटण केलेलं तर त्याच्यामध्येच मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता हे पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा किती सुंदर रस्सा दिसतोय ना. तर आपण हे छान मिक्स करूया आणि ह्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटं छान उकळ काढून घेऊया.
तर इथे बघू शकताय साधारण पंधरा मिनिटं आपली झालेली आहेत, पंधरा ते वीस मिनिटं, आणि चिकन सुद्धा एकदम छान शिजलेलं आहे आणि रस्सा सुद्धा छान एकदम झालेला आहे आपला रेडी. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर अगदी थोडीशी आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची, तर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर इथे आपलं चिकन अळणी रस्सा तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूया, गॅस बंद करूया आणि सर्व करूया. खूपच सुंदर लागतो, आजारी माणसांसाठी, लहान मुलांसाठी खूप सुंदर. आपण याला चिकन सूप सुद्धा म्हणू शकतो बरं का. तर अशा प्रकारे आपला चिकन अळणी रस्सा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने वाफळता मस्त झणझणीत असा अळणी रस्सा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली का? आवडली असेल तर अशा पद्धतीने चिकन अळणी रस्सा घरी नक्की करून बघा, नक्की आवडेल. आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण हा जो अळणी रस्सा आहे हा टेस्ट करून बघूया कसा झाला आहे. वा, खूपच सुंदर चव आली आहे रश्श्याला आणि खूप छान झालेला आहे. चिकन पण खूप छान शिजलेलं आहे आणि काळी मिरीचा जो फ्लेवर आहे तो अगदी उत्कृष्ट येतोय. तुम्ही काळी मिरी जर ठेचून टाकली ना त्याच्यामध्ये तर अजून खूप छान चव येईल त्याच्यामध्ये. तर हे नक्की करून बघा. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीचंच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.